नवनागापूर एमआयडीसी येथील मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून सुगंधी तंबाखू तयार मावा, कच्ची मावा सुपारी व चारचाकी वाहनासह एकूण 8,76,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 5 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय. सोमनाथ घारगे, उपाधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आदेशाप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार हे अहिल्यानगर शहरात एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करत अवैध धंद्याची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम शुभम दत्तात्रय हजारे हा आनंदनगर नवनागापूर येथे अमोल सप्रे यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती पत्राच्या शेडमध्ये maharashtra राज्यात तंबाखूजन्य पदार्थाचे विक्री व तयार करण्यात प्रतिबंधक असताना सुगंधी तंबाखू मावा बनविण्यासाठी सुपारी, चुना पावडर, तयार मावा हे साठवणूक करून मावा तयार करण्याची मशीनवर मावा तयार करताना मिळून येईल अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पंचांना बोलावून घेऊन नमूद ठिकाणी छापा टाकण्यासाठी हकीकत समजावून सांगून संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्य व खासगी वाहनांनी रवाना झाले. तर नमूद ठिकाणी जाऊन अमोल सप्रे यांच्या टेरेसवरती खात्री केली असता काही इसम हे सुगंधी तंबाखू त्यामध्ये सुपारी टाकून मावा इलेक्ट्रिक मशीनवर तयार करताना दिसून आल्याने बातमीची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला असता 5 इसमांना ताब्यात घेतलं. तर या कारवाईमध्ये पंचासमक्ष पत्र्याच्या शेडची झडती घेतली असता यामध्ये 1,40,000 रुपये किमतीचा 140 किलो तयार मावा, 86,400 रुपये किमतीची 72 किलो सुगंधित तंबाखू, 35,000 रुपये किमतीची 70 किलो कच्ची मावा सुपारी, 80,000 रुपये किमतीची मावा तयार करण्याची एक मशीन व 35,000 रुपये किमतीची सुपारी कटिंग करण्याची एक मशीन असा एकूण 8,76,500 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. तर पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.